तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे आहे अटी आणि निकष लावून काही महिलांचे पैसे जे आहे ते बंद करण्यात येत आहे. यामध्ये आयकर विभाग आणि परिवहन विभागामध्ये चौकशी करण्यात येत आहे. आयकर विभागामध्ये इन्कम टॅक्स म्हणजे तुमचे जर उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल आणि परिवहन विभागामधून तुमच्या कुटुंबातील कोणाच्या नावावर जर चारचाकी वाहन असेल तर तिथे चौकशी होणार आहे. त्याचप्रमाणे ई के वाय सी करणे सुद्धा सर्वात मोठा महत्त्वाचा मुद्दा आता या ठिकाणी शासनाने आणलेला आहे. तर या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे काय म्हणतात ते सर्वात आधी समजून घ्या.
त्या संबंधित डिपार्टमेंट सोबत त्याचं कोऑर्डिनेशन करावं लागणार आहे. परिवहन विभागासोबत हे दुचाकी आणि चारचाकीचं जे आहे ते क्रॉस व्हेरिफिकेशन करणार करावं लागणार आहे. आम्हाला I T डिपार्टमेंटकडे उत्पन्नाचं जे हे आहे अडीच लाखाचं, ते आपल्याला करावं लागणार आहे. ई केवायसी साठी आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटची आधारची परवानगी त्या निमित्ताने लागणार आहे, तर ते आपण त्यामध्ये करणार आहोत.
तर बघा, अदितीताई तटकरेने काय सांगितलं तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला आता ई के वाय सी करायचं आहे. ई के वाय सी म्हणजे तुमच्या आधारचं ई के वाय सी तुम्हाला गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर जे आहे ते करायचं आहे. तर बघा, ई के वाय सी कसं करायचं? ई के वाय सी दोन प्रकारचं, एक ऑफलाईन ई के वाय सी आणि दुसरं ऑनलाईन ई के वाय सी. बघा, ई के वाय सी म्हणजेच इलेक्ट्रॉनिकली तुम्ही एकतर आधार नंबरवर येणारा ओ टी पी देऊन तुम्ही तुमचं ई के वाय सी करू शकता किंवा तुम्ही तुमचा थंब लावून ई के वाय सी करू शकता किंवा ऑनलाईन डॉक्युमेंट अपलोड करून ई के वाय सी करू शकता. त्याचप्रमाणे ऑफलाईन ई के वाय सीसुद्धा करता येते, जसं आपण बँकेमध्ये डॉक्युमेंट देऊन वगैरे ई के वाय सी त्या ठिकाणी करत असतो. पण आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जर तुम्हाला पात्र राहायचं असेल तर तुमचं ई के वाय सी असणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या आधार कार्डची ओळख देऊन जी आहे ती ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. ई के वाय सी म्हणजे नो your customer, हे इलेक्ट्रॉनिकली जे आहे ते आपली ओळख जी आहे ते शासनाच्या पोर्टलवर किंवा कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी आपली ओळख जी आहे ते सरकारला पटवून देणे, म्हणजे हा व्यक्ती जो आहे जो योजनेचा लाभ घेत आहे तो सध्या जिवंत आहे आणि तो स्वतः या योजनेचा जे आहे ते लाभ घेत आहे. यामध्ये बँक प्लस आधार प्लस गव्हर्नमेंटचं जे डी बी टी डिपार्टमेंट आहे या तीनही विभागामधून जे आहे ते तुमची ई के वाय सीची चौकशी होणार. तुमचा आधार नंबर तुमच्या बँक खात्याला मॅच आहे का, त्यानंतर तुमचं जे नाव आहे ते तीनही ठिकाणी सारखं आहे का, म्हणजे तुमचं आधार कार्डवर आणि तुमचं बँक पासबुकवर जे आहे ते नाव तुमचं सारखं आहे का, आणि त्याचप्रमाणे डी बी टीचे पैसे बरोबर तुमच्या खात्यात जात आहे का. या प्रकारे बघा ही ई के वाय सी जी आहे ती केली जाणार आहे. जे केंद्र सरकारकडून जे काही पोर्टल आहे भारत सरकारचं U I D A I म्हणजे आधारचं जे काही पोर्टल आहे त्यावरून सुद्धा तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता. त्यामध्ये सुद्धा दोन प्रकारे ई के वाय सी केली जाते, एक ऑफलाईन ई के वाय सी आहे, दुसरी ऑनलाईन ई के वाय सी, दोन ऑप्शन त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पण बघा, या ठिकाणी अदितीताई तटकरेंनी सांगितलेलं आहे की तुम्हाला आता गव्हर्नमेंट पोर्टलवर जी आहे ती ई के वाय सी तुमची द्यावी लागणार आहे. पण ई के वाय सी द्यायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, एकतर कुठेतरी आपला डॉक्युमेंट जो आहे आपला ई के वाय सीचा आपल्याला अपलोड करावा लागेल. पण अजूनपर्यंत जे आहे ते जे काही वेबसाईट आहे आणि तुमचा अर्ज आहे त्यावर अजूनपर्यंत अपडेट किंवा अशा प्रकारचं कोणतं बटन आलेलं नाही. पण जेव्हा अदितीताई तटकरे महिला व बालविकास मंत्री सांगत आहे की तुमचं ई के वाय सी समोर मागितलं जाणार आहे, तर समोरसुद्धा आता तुमच्या अर्जामध्ये त्या ठिकाणी कोणतं तरी बटन येऊ शकते किंवा असं ऑप्शन येऊ शकतं की या ठिकाणी तुम्ही तुमच्या ई के वाय सीचा जो काही डॉक्युमेंट आहे तो तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर बघा, त्यासाठी तुम्हाला मग ई के वाय सी करावी लागेल. मग ई के वाय सी झाल्यानंतर तुम्हाला जो डॉक्युमेंट मिळेल तो डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करून आपलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पुढे तो डॉक्युमेंट अपलोड करावा लागेल. म्हणजे आमची ई के वाय सी झालेली आहे, आम्ही हा डॉक्युमेंट अपलोड केलेला आहे. मग त्या ठिकाणी तुम्हाला ई के वाय सी कशी करायची आहे ते मी तुम्हाला बघा, तो एक वेगळा टॉपिक आहे. ई के वाय सी तुम्हाला कशी करायची, डॉक्युमेंट डाउनलोड कसा करायचा, डॉक्युमेंट आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह कसा करायचा, कोणत्या प्रकारचा डॉक्युमेंट त्या ठिकाणी मिळतो, आधार क्रमांक आणि पासवर्ड टाकून ई के वाय सी कशी करायची, ऑफलाईन कशी करायची, ऑनलाईन कशी करायची, या टॉपिकवर बघा मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये जर तो व्हिडिओ घेतला तर तो व्हिडिओ लांब होईल, कारण त्यामध्ये offline K Y C, online K Y C ही कशी करायची आणि डॉक्युमेंट अपलोड कसा करायचा, त्यामुळे मला प्रॉपर त्यासाठी रिसर्च करावे लागेल. मला आधी स्वतःची के वाय सी करावी लागेल, त्यानंतरच मी तुम्हाला त्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवून देणार आहे की तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन तुमची के वाय सी कशी करू शकता. म्हणजे तुमच्याजवळ जो काही फाईलमध्ये डॉक्युमेंट सेव्ह राहील, समोर चालून तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर म्हणजे अर्जामध्ये तो अपलोड करावा लागेल. तर बघा, तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल ऑनलाईन आणि ऑफलाईन के वाय सी कशी करायची आपल्या आधार नंबर, ओ टी पी आणि बायोमेट्रिकवरून, तर कमेंट बॉक्समध्ये जास्तीत जास्त तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा, त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी हा व्हिडिओ जो आहे तो लगेचच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.